नमस्कार. बाळजाबाई कृष्णावरती खूपच चिडलेल्या असतात, कारण कृष्णाने बाळजाबाईंवरती आरोप केलेला असतो. तेव्हा दुष्यंत सरकार म्हणतात, कृष्णा अगं काय बोलतेस तू? तू आईवरती आय आरोप करतेस, अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, दुष्यंत सरकार मला माफ करा, माझ्याकडे पुरावा असल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीवरती आरोप करत नाही. दुष्यंत सरकार तुम्हाला असं का वाटतं? तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, पुरे, माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही आहे. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, मी आणि खोटारडी? थांबा ना, तुम्हाला पुरावा दाखवते. त्याच वेळेला तिथे ती चोरी करणारी बाई आलेली असते. तिला बघून जयकांत, मैनावती आणि बाळजाबाईंना खूपच टेन्शन येतं, ते खूपच काळजी करत असतात. त्याच वेळेला दुष्यंतचे वडील मात्र खूप खुश असतात. ते स्वतःशीच बोलतात, काय आहे ना, कितीही प्रयत्न करा कारभारीनबाई, पण तुम्ही मात्र आता चांगल्याच संकटात सापडलायत. आता कितीही झालं तरी तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. बाळजाबाई तुमच्या पापाचा घडा भरला. तेवढ्यात मात्र लगेच मोठ्याने बाळजाबाई बोलतात, कृष्णे तू कुणाला आणलंयस घरात? उगाच काहीबाई पुरावे दाखवून तू स्वतःवरचा आरोप त्या बाईला स्वतःच्या स्वतःच्या अंगावर घ्यायला लावतेस का? तेव्हा लगेच ती बाई बोलते, अजिबात नाही, खरंच ह्या खूप चांगल्या आहेत, यांनी माझी जी मदत केली ना ती कोणीच करू शकत नाही. खरं तर मी यांचा संसार उजाडायला निघाले होते, पण माझं चुकलंच, मी यांच्या संसारात अशी लुडबुड करायला नको होती. खरं सांगायचं तर मला असं पडलंच नाही पाहिजे, माझंच चुकलं, मी असं का वागत होते? तेवढ्यात मात्र मोठ्याने दुष्यंत बोलतो, कृष्णा हे सर्व काय आहे? कृष्णा हे सर्व लवकरात लवकर थांबव, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. कृष्णा बघ तूच आता काय ते ठरव. तेव्हा लगेच कृष्णा मोठ्याने बोलते, दुष्यंत सरकार जरा थांबाल, जरा तुम्ही विचार कराल का तुम्ही किती चुकीचं वागताय ते? दुष्यंत सरकार स्वतःच्या मनाला विचारा, तुमचं हे वागणं योग्य आहे का? तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? मला तर कळतच नाही की काय करावं ते, पण प्लीज जरा स्वतःला समजून घ्या. तेव्हा लगेच कृष्णा त्या बाईला बोलते, पुरावा दाखवा आणि बाळजाबाई तुम्ही जरा शांतच बसा. तेव्हा लगेच ती बाई बोलते, हे बघा दुष्यंत सरकार आणि गावकरी, मी हे दागिने स्वतः चोरले, पण हे मी हे दागिने ज्याच्या सांगण्यावरून चोरले त्याचा जर का नाव सांगितलं तर तो माझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करेल, त्यामुळे मला माफ करा, मी ते दागिने चोरले हे स्वतः कबूल करते, पण प्लीज उगाच पुढचं काहीतरी विचारू नका. तेव्हा दुष्यंत बोलतो, हे बरं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबाचा विचार करताय आणि आमचे आयुष्य मात्र वेठीवर लावताय. अहो जरा तरी जरा तरी विचार करा ना.
तेव्हा लगेच मोठ्यानी ती बाई बोलते, अहो काय करू मग दुष्यंत सरकार, माझा नवरा दारू पिऊन येऊन मला मारतो आणि त्याला जर का समजलं की मी असं वागले तर तो कधीच मला माफ करणार नाही. प्लीज तुम्ही तरी समजून घ्या ना. तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, अच्छा म्हणजे आम्ही तुला आता असं समजून घ्यायचं तर, पण तू जरा विचार कर की तू किती चुकीचं वागतेस, तू चुकीचं वागत नाहीयेस का? तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, पुरे झालं आता, हे बघ कृष्णा, हे सर्व थांबव, हे काय चालू आहे? तेव्हा लगेच कृष्णा बोलते, पुरे आता, ही बाई स्वतःहून तिच्या तोंडातून सत्य सांगेलच. आणि लगेच कृष्णा तिच्या तोंडावरती पैसे फेकत बोलते, आता तरी सांग, याच सर्व गोष्टींसाठी तू एक काम करतेस ना, ज्याने कुणी सांगितलंय त्याच्याकडे हात कर, तो माणूस इथे आहे का? तेव्हा लगेच ती बोलते, हो तो माणूस इथेच आहे. तेव्हा मात्र जयकांत खूपच घाबरतो आणि जयकांत तिथून निघून जात असतो. त्याच वेळेला लगेच कृष्णा बोलते, जयकांत अहो थांबा, तुम्ही कुठे चाललात? तेव्हा लगेच जयकांत बोलतो, कृष्णा अगं खूप भलं मोठं काम आहे, तेच काम पूर्ण करायला चाललोय. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, कामं काय हो होतच राहतील, पण आधी समोर आलेला गुंता तर सोडवूया. अहो नक्की कोणी चोरी केली हे तर कळू देत. काय आहे ना, माझ्याविषयीची पुरावे गोळा करून गावकऱ्यांसमोर दाखवले जातात, पण खरं सांगायचं तर गुन्हेगार कोण हे मात्र गावकऱ्यांना ओळखता आलं नाही. त्यांनी माझ्यावरती आरोप केले का तर मी पहाटेच्या परीस लवकर जाऊन देवी आईची पूजा केली म्हणून, म्हणून तुम्ही माझ्यावरती कसलेही आरोप कराल आणि मी ऐकून घ्यायचं. तेव्हा लगेच मोठ्यानी कृष्णा असं बोलताच बाळजाबाई बोलतात, हे बघ कृष्णे, उगाच विषय ताणू नकोस, या घरात ना चालती पड. तेव्हा कृष्णा बोलते, मी या घरात आले ना म्हटल्यावरती मी कधीच जाणार नाही आणि जाईन तेव्हा मात्र मी याच घरातून जाईन, एवढं लक्षात ठेवायचं. बाळजाबाई तुम्ही असाल खूप मोठ्या बाई, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माणसाची मनंसुद्धा जपता आली पाहिजेत आणि ती जर का जपता आली ना तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील. तेव्हा मात्र बाळजाबाई खूपच रागाने कृष्णाकडे बघत असतात. त्यावेळेला कृष्णा बोलते, तुम्ही कितीही रागाने बघा, काहीही बघा, तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे आणि मला तर तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि हा विषय आता इथल्या इथे स्टॉप करा, कारण मला हा विषय अजिबात काढायचा नाही. तेव्हा मात्र बाळजाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच बाळजाबाई मोठ्याने बोलतात, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही.
तेव्हा मात्र बाळजाबाईंना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला बाळजाबाई कृष्णाला बोलतात, कृष्णे पुरावा दाखव. त्यावेळेला लगेच ती बाई जयकांतकडे हात करते आणि म्हणते, याच माणसाने मला देवळातून दागिने चोरायला सांगितले होते आणि याच्याच सांगण्यावरून मी दागिने चोरले. तेव्हा मात्र मैनावती तिच्या कानाखाली खेचायला जाते. त्याच वेळेला कृष्णा तिचा हात धरते, ओ काकी उगाच हात उचलू नका, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा यांनी गुन्हा केला आणि त्याची शिक्षा यांना मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मैनावतीला खूपच राग आलेला असतो. मैनावती मोठ्याने बोलते, वा कृष्णा वा, स्वतःचा गुन्हा तू माझ्या लेकावरती टाकलास का ग? तुझी हिंमतच कशी झाली ग? तेव्हा लगेच कृष्णा बोलते, अजून तुम्ही माझी हिंमत कुठे बघितलेत, आता बघा. आणि कृष्णा सर्वांदेखत जयकांतचं सणसणीत थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटली? तुझ्या सगळ्या कारस्थानांकडे मी दुर्लक्ष करत आले, पण आता मात्र तू हद्दपार केलीस. आता मात्र तू स्वतःच्या स्वतःच्या स्वाभिमानाला धक्का पोचवलास. तुला कळतंय का? अरे काय राहिली बाळजाबाईंची इज्जत की त्यांच्याच घरातील एक मुलगा दागिने चोरतो. बाळजाबाई आता न्याय करा, कारण तुमच्या समोर खरा गुन्हेगार आहे. तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, कृष्णे बस कर, उगाच घरातल्या गोष्टी चव्हाट्यावर नेऊ नका. त्यावेळेला दुष्यंत बोलतो, वा आई साहेब, जेव्हा माझ्या बायकोच्या घरातल्या गोष्टी अशा चव्हाट्यावर मांडल्यात, गावकऱ्यांसमोर तिला नांदवणार नाही असं बोललात, तेव्हा नाही तुम्हाला आठवलं घरातल्या गोष्टी आहेत म्हणून? तेव्हा नाही का तुम्हाला जाणवलं की आपण घरात बोलूया म्हणून? आता तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर कृष्णा जयकांत आणि बाळजाबाईंचा खरा चेहरा दुष्यंत समोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.